मित्रांनो, पुसेगावची हिंदकेसरी जोडी रोमन आणि सरदार. पुसेगाव नंतर काय काय घडलं? कारण बैल दिसेनासं झाला, स्पेशली सरदार, आणि रोमन गुलालात अधूनमधून राहतोय. तर काय जोडी का ही परत वारंवार पळायला नाही?
जोडी म्हणजे काय आलं, हा सरदार थोडा आजारपणात गेला. आम्ही पळवली गाडी, थोडी कडच तास लागलं, काय बॅड लक. त्याच्यानंतर गाडी पळवता पळवता ह्याला आजारपण आल्यामुळं थोडं थांबावं लागलं.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
आम्ही एकत्र केली नाही गाडी. त्याच्यानंतर त्याला थोडं पैरं करून करून तो बैल आधीमध्ये राहिला फायनलला. आणि बैलाला त्या स्पीड असूनसुद्धा काय लोकांना बैल मागितले तर बैलांचं पैरं होईनात, काय कारणं असो किंवा इतर काही गोष्टी, तरी पण त्यातून बैल पळतोय असं बघून पैरं झालं, राहिला बैल. बैल चांगल्या म्हणजे हारजीत होत राहते, त्याच्यात बैल राहून त्याचं नाव टिकवून ठेवलं. फक्त सरदारला आजार पण आल्यामुळं आम्ही बैल बाहेर काढत नव्हतो. ते आता कवर झाला म्हणून एकत्र परत जोडी आज पळवली शीतळवाडीच्या मैदानामध्ये.
पुसेगावचं मैदान झालं आणि ते 8 दिवस आणि मागचे 8 दिवस फरक सांगा.
पुसेगावच्या नंतर काय मग 8, 10, 12 दिवस सगळे असं भागातली ही येत होती पैरं, म्हणजे फोन पण येत होतं, मागणी झाली. आणि आता बॅडपात चालू असल्यामुळं पैऱ्याचा पण अडचण, सगळीच अडचण होती आणि गाडी काय सारखी बाहेरनं उलट्यासाठी निघत्या, असंच प्रॉब्लेम चालू आहे.
कितीची मागणी झालेली?
मागणी झाली की एक 55 लाख रुपयाला जोडीची मागणी झाली.
मग एवढ्या मोठ्या रकमेला जोडी मागितल्यानंतर विकली का नाही? पश्चाताप होतोय का आज?
पश्चाताप हे आता पैरं वगैरे देणार, मग कधी कधी मनात येतं की बाबा विकली असती बरं झालं असतं. पण कसं आहे, रोमनचं पण घरच्यांचा जीव बसला, ह्याच्यावरती पण जीव बसला आणि गाडी दोन्ही बैल एका गावची आणि हिंद केसरी किताब मिळाला, त्यामुळं थोडं द्यायला नको अशी आमचं म्हणजे घरच्यांची वगैरे मुलांची वगैरे मत झालं की बाबा नको ही जोडी विकायला नको आणि पुढं नाव करतील. पण भवितव्य ही राहिलं नाही या बैलगाडी क्षेत्रात, भवितव्य राहिलं नाही की बैल पळून त्याला पैरं होईनात.
हो. हं.
मग काय कारणं असतील ते आता त्यांना लोकांना माहिती.
हं.
आणि बैल पळायला लागला की बैल द्या मग हलक्या बैलावर. आणि वायदे बिदीचं जर काय ह्या बैलांच्या बाबतीत हो झालंच नाही आत्तापर्यंत.
हं.
वायदे नको, पण एक नंबरचा पायरा होते, भले आमच्या खर्चानं आम्ही सगळं खर्च करतो, पण पायरा चांगला होते. झालं पैरं, पळालं, राहिली, काय थोडं प्रॉब्लेम आलं सरदारला तर बरंच प्रॉब्लेम आलं, आजार पण आलं, पायऱ्यांचं तर भरपूर. ह्याला बैल मागितला की तो द्या, त्याला बैल मागितला की मग ह्यो द्या, असं व्हायला लागलं.
हं.
मग जो बैल पाहिजे तो मिळेना गेला.
बर.
आणि एकत्र पळायचं म्हणलं तर मग एकत्र पळायचं म्हणलं तर कधी कधी पळायची गाडी, कधी कधी पळायला तर कडला यायची, मग कडला आल्यामुळं गाडी मार खायची.
बर.
चांगल्या चांगल्या अड्ड्यात आम्ही हाणून बघितली, पण ती असं अडचण यायला लागल्या.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय काय बैलगाड्याचे सत्यता जाणीवपूर्वक कळावी म्हणून ह्यांचे व्हिडिओ घेते. पुसेगावचं हिंद केसरी झालं, सांगितलं 55 लाखाला जोडी मागितली, पायऱ्याला नंतर अडचण, सरदारला आजारपण आलं. पण ह्या दरम्यान कुठली तुम्हाला गोष्ट कळते की हिंद केसरी झाल्यानंतरचं वातावरण, तुम्ही सांगितलं 8 दिवसात कॉल वगैरे येत होते, आता कोण विचारतही नाही आहे त्या पद्धतीनं, काय शिकला मग ह्यातनं बैलगाड्याचा विषय?
कसं आहे, लक्ष्मी येऊन पण बघते आणि जाऊन पण बघते. फक्त आता ती त्यांच्यावर राहते द्याची बैल का नाही. आम्हाला होतोय आता आता व्हायला लागला पाहिजे. काय होतंय आता, एखादा चांगला पायरा आहे त्याचा पायरा मागितला, तो म्हणतो एक अड्डा तुम्हाला तो चांगला बैल देतो, पण दुसऱ्या अड्ड्याला आमचा एक दुसरा बैल पळतोय त्याच्यावर द्यायला लागणार. म्हणजे अशी कोड्यात अडकवते ते सगळे. त्यामुळं आता पायऱ्याला पण ताप व्हायला लागला का व्हायला लागला. तिच्यावर उपाय करून काहीतरी केलं पाहिजे. नुसतं बैलगाडा बैलगाडा सामान्यांचं कामच नाही राहिलं, नाहीच राहिलं, नाही राहिला.
नाही खेळ नाही राहिला सामान्यतः.
पण ती नुसती मुलाखतीत म्हणते ते असं तसं आम्ही ह्याला पायरा देतो गोरगरिबांना, नाही कोण देत गोरगरीब.
सामान्यांचा म्हणजे आजच एक विचार, म्हणजे एक आता काय गोष्टी बोलाव्या काय गोष्टी नाही बोलाव्या. आज गाडी पळाल्या त्या बैलांची नावंसुद्धा म्हणजे माहिती नाही पडली की बाबा ही जोडी आहे, हिंदकेसरी जोडी आहे.
पळून आले
काय काय आता आज बघितलं नौक्या लोकांची सुद्धा नावं घेतली गेली बैलांची वगैरे, पण आमच्या जोडीचं आज नावसुद्धा घेतलं गेलं नाही. मग एवढी विजली गेली म्हणजे ह्याला कारण काय? बैल पळून आज गटपास आहे, बरं गटपास असून आज 8 गाड्या 2च गाड्या पळाल्या, मग भीतीपोटी पळाल्या का काय झालं हे आपल्याला काय सांगता येत नाही. पण
काय कारण दिसतंय तुम्हाला?
काय आता कारण म्हणलं तर मग आता एकतर गाडीची भीती, दोन्ही एकत्र आली तर काय पण करू शकते. अजून पण दाखवू शकतात की आता आता सेमीफायनलला पळणारच आहे, त्यात पण दाखवतील बैल काय आमचा पळ काय आहे आणि आम्ही काय करू शकतो.
आणि आत्ता गट पास झाला, पण तुम्ही एक मुद्दा मांडताय की म्हणजे नावही विसरतात, ही सत्यता आहे बैलगाड्यातील?
सत्य.
सत्यता म्हणजे आजचं लाईव्ह मी सांगतो तुम्हाला, आजचं सांगतोय, आज शीतळवाडी मैदानातलं सांगतोय की ह्या गटात ही ही बैल गटपास झालेत, कुठेही त्यांनी काढून दावावं की बाबा ही झालं म्हणून. मग ह्याच्या मागं काय कारण आहे आम्हाला पण काय नाही,
दोनच गाड्या होत्या आणि एक कसं आता जास्त गाड्या असल्यावर ओळख नाही म्हणता येते, दोनच गाड्या होत्या तरी सकट नाही घेतलं.
तरी ओळखली गेली नाही. आणि गटपास आहे गाडी, बरं ठीक आहे, गाडी गटपास झाली त्याच नावाने पळाली, जिथं पुसेगाव हिंदकेसरी ज्या नावावर झालं त्याच नावावर आज गाडी पळाल्या, तरीसुद्धा ही बैलं कुठली आहेत ही जर कळालं नसेल तर मग ही दुर्दैव आहे, सर्वसामान्य माणसाचं दुर्दैव आहे.
गट
असं व्हायला नाही पाहिजे. जर लहान मोठी कोणी असतील पण सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचा बैल पळत असेल तर त्याला प्राधान्य द्यावं, मग कोणी द्यावं काय द्यावं हे आता
तुम्हाला म्हणजे सांगायचं झालं की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही एक रियालिटी सांगताय. पुसेगाव हिंद केसरी असणारी बैल, मला वाटतं एक किती महिन्याचा कालावधी गेलाय त्यात?
8, 7-8 महिन्याचा.
7-8 महिन्यात जर बैल थोडी एखाद्या दुसऱ्या मैदानाला 4-5 महिन्यात अपयश आलं तर नावही विसरले जातात.
नाव सकट विसरला. बरोबर आहे.
काय सांगाल मग या निमित्तानं?
काय आता आम्ही आता म्हणजे वाटतंय आम्हाला पण आता प्रत्येकाची अशी कशी असत्या देवा, सगळेजण म्हणते ती दिला असता बरं झालं असतं, पण आता त्यावेळेचे निर्णय राहते ते, त्यामुळे का आता नाही बोलू शकत आपण.
हम्म.
नाही, असं होत असेल तर मग द्यायचा विचार काय आहे ना. बैल पळत्यात बाबा, ठीक आहे, बैल पळत नाही बाबा, आणि हे काय खरेदी विक्रीचा विषय नाही की आपलं बैल पळत्यात आणि एक नादासाठी बैल सांभाळल्यात तर ते त्यांचं नाव टिकलं पाहिजे. कोणी असो, सर्वसामान्य असो, मोठा असो, कुठल्याही स्तराचा माणूस असो, की टिकला पाहिजे.
हम्म.
आणि हे खरोखर सर्वसामान्य माणसाचं जर पार म्हणजे आता एखादं गोष्ट विकून विकून जर नाद करत असेल तर ह्यांनी थांबावं.
हम्म.
थांबलं तर कुठंतरी सगळ्यांचं चांगलं होईल, सगळ्यांचं.
बर.
की असं काय नाही की बाबा ह्यो नाद बाबानो बेकार आहे. बेकार म्हणल्यापेक्षा एक 5-6 नंबरला गाडी उतरत्या ती बैल पळवू नये किंवा विकून टाकावी ही गोष्ट वेगळी, किंवा थांबवावी बैल. तर ही बैल आता एक नंबरातले आहेत, तरीसुद्धा जर बैलांचं म्हणजे असं ही दिवस येत असेल तर मग सर्वसामान्य अवघड क्षेत्र झालं, खरं झालं.
अवघड क्षेत्र झालंय.
आता एवढ्या एवढ्या पाक 1 कोटीपर्यंत मागण्या होत्या बैलांच्या, तरी माणसं देत नाही. पण ते पण माणूस काहीतरी कारणानंच ठेवतोय ना. तसंच आम्ही पण बैलं ठेवल्यात, पण इथून पुढं तरी आमच्या बैलं कुठंतरी दिसावी. पैरं जर गाडी एखाद्या बैलावर पळते तर तो बैल द्यावा आम्हाला, असं आमचं मत आहे.
ह्या निमित्तानं जे नवीन मुलं आहेत, ज्यांचे बैल आता पळायला लागलेत, कुठल्या गोष्टी सांगाल तुम्ही?
त्यांना एकच गोष्ट सांगतो आता, खरोखर बैलं जर पळत असतील आणि जर योग्य किंमत होत असेल तर बैलांचं पैसे करून आपलं आपलं उद्योगधंदा बघून सगळं करावं. की असं काय नाही एखादी गोष्ट विकून दिकून करणारी पण नाद ह्या क्षेत्रात माणसं उतरलेत आता. की काय काय असं आहे की भाड्याचं पैसे डिपॉझिटला पैसे नाहीत, भाडेसुद्धा टेम्पोवाल्यांचं काय काय लोकांनी आता बाईट पण पडल्यात, बघितले तुम्ही की टेम्पोवाल्यांचं पैसेसुद्धा काय काय जणांच्याकडं थांबलेत, 4, 5, 10 अड्डे झालेत, पैसे द्यायला नाहीत, गाडी राहिली नाही, येणं नाही काय. आणि नवीन पोरं काय करतात, ग्रुप झाला आहे की काय नाही, कुठं 5-10 5-10 हजार काढायचं, वासरू घ्यायचं, पळवायचं, आणि काय पळतंय किती पळतंय त्याचं काय हे नाही, फक्त मैदानाला जायचं म्हणून जायचं, कुठं गेलो ह्या मैदानाला गेलो, कुठं गेलो त्या मैदानाला गेलो, संध्याकाळी आलं की डोकं धरून बसायचं, मग काय उपयोग आहे त्याचा. त्यामुळं ज्या त्या स्तरावर ज्या त्या लेवलचे बैलं पळवून योग्य पैसे होत असतील तर करावं. आणि हा नाद सर्वसामान्याचा गरीब लोकांचा राहिला नाही का तर
मोठं स्टेटमेंट देताय तुम्ही.
नाही, खरंच आहे, सत्य आहे ते. आता ते आता पडद्यामागचं वेगळं आहे, बोलाय वेगळं आणि जास्त बोलत नाही कोण, पण आम्ही बोलतो ताडकीपाड.
दिसतंय पुढे.
काय पडद्यामागं काय सत्यता आहे मला सांगा.
काय पैरं होत नाहीत आणि मागितलेल्या ह्याच्यात हे होतंय, फसवते, आता आज देतो उद्या देतो.
हम्म.
मग एवढी बैल पद असून जर पैरा होत नसला तर मग काय ना. असं आता अड्डा असं किती दिवस करायचं, गट काढायचा, सिमिल मार खायचं गट, त्याला पण मग हे आहे ना.
पण तुमचे तर घरचा साजानं हिंद केसरी झालेलं ना पुसेगावचं, मग ती काय सारखं गणित जुळवून तुम्ही पळवत नाही?
घरचा साज म्हणजे कसं होतंय, प्रत्येक वेळी एकसारखी एकच एक पळून पण चालत नाही, पैरा करायला लागतो फोडून किंवा कुठं रान बघून करायला लागते. दगडाचं रान असलं की सरदार चालत नाही, मग रोमन बसून ठेवून चालत नाही. पैरा करायचं म्हटलं की मग त्याच्या पैऱ्याच्या अडचणी, इथं पाल नाही, तिथं हे झालं, असं झालं, उलट्या साईडला आली, मग बैल कमी पळाला एका अड्ड्यात तर मग ती तेवढंच हे करतात आणि मग नाही.
आता सरदार दोन्ही खांदी बाहेरून आहे, रोमन दोन्ही खांदून आतून आहे.
हम्म.
मग ते कसं होतं पायऱ्याला आता मग रोमन जर पायरा करायचं म्हटलं बाहेरचा करायला लागतोय, का तर गाडी कुठं येईल काय आपल्याला सांगता येत नाही.
हम्म.
का तर हे आता सगळं संघटनेच्या ह्यानं रितसर चाललंय, 2 नंबर काय होत नाही.
हम्म.
मग ते आपण जर पायरा करायचं म्हटलं त्याला बाहेरचा केला पाहिजे, ह्याला आतला बैल चालतोय, ह्याला आतून बैल जर म्हटलं तर ह्याला अडचण येते सरदारला.
हम्म. बर.
मग त्यामुळं कुठंतरी सुधारणा झाली पाहिजे. आणि ह्यातनं एक मी संदेश देतो की सर्वसामान्य माणसांचं बैल पळत असली, योग्य रक्कम होत असेल तर द्या, नसेल आपल्या आपल्या 2 नंबरचे बैल घाला जी पळणारे आहेत ती, आणि त्या गाड्या फायनल राहतील ह्याचे प्रयत्न करा.
बर. पुसेगावचं हिंद केसरीचा टॅग, आपण म्हणू एक मोठा टॅग, आपण म्हणू एक मोठं बिरुद असतं हिंद केसरी, ते दोन्हीही बैलाला लागलेलं आहे. आणि एखाद्या वेळेस झालंय का की नक्की तुमचा बैल कुठला हे विचारलं गेले का पायऱ्या वेळेस?
विचारतात.
काय म्हणताय?
विचारतात पुसेगाव कुठला पुसेगाव हिंद केसरी वाघवाडी म्हणजे तुमची वाघ तुमचाच आहे कशावरून, मग व्हिडिओ टाका.
हां.
आता मधीच त्याला म्हणून फोन आला मला, असं खाली तिकडनंच तिकडनंच होता दुसऱ्या वाजता म्हणजे इंस्टावरनं. तर मग त्याला मी म्हणलो ते म्हणजे त्याला बैल पाव होता, मग सरदार त्याचा खानदान ती सरदार जो होता म्हणलो ती हाणू म्हणजे त्या भागातला होता, म्हणजे त्याचा व्हिडिओ बघितलेलं.
हम्म. हम्म.
मग तो ना मला हे केलं की तुमच्या बैलाचा व्हिडिओ टाका, म्हणजे हिंद केसरी बैलाचा व्हिडिओ टाका म्हणते, आत्ताचं टाका जुनं टाका पाल्यालं असं होते.
हम्म. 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 लय बदलते का एका मैदानानं सगळंच बदलते. म्हणजे जेव्हा पुसेगावचं तुम्ही हिंदकेसरी झाला सगळं बदललं, पण ज्या वेळेस गाडीचा पराभव झाला लगेच सगळं बदलतंय.
सगळं बदलते लगेच, तिथंच बदलते.
सगळे बदलतंय म्हणजे
पैरा झाल्याला सगळं फुटू शकतो बाबा, ह्या अड्ड्यात ही पळणार आहे, पुढल्या अड्ड्यात दुसरी पळणार, पैरा झाला असला आणि आज मार खाला तरी मग पैरा पुढचा सगळं फुटतोय, नको म्हणते.
काय तुम्ही काय म्हणताय?
आता काय होतंय माहिती आहे का, हे आता आम्ही काय काय अड्ड्यात ही बैलं दिसत नाहीत, ती बैलं कुठं असतात, बैल बाहेर का काढत नाही. मग आता म्हणजे एवढ्यापर्यंत झाले की बैल अड्ड्याला पळून जरी गेला तरी एखाद्याला माहिती नाही पडत की बैल आज पळाय होती, बैल पळाय होती, पण विचारतात आवर्जून लोक की बैल आज पळाय होती का, बैल काढत का नाही.
हम्म.
म्हणजे एवढा फरक पडलाय आत्ता.
बर, जास्त वेळ घेत नाही. गट पास झालेला आहे, पण मित्रांनो ही सत्यता हिंदकेसरी जोडीची आहे. साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी रोमन आणि सरदार पुसेगावचे हिंदकेसरी झाले होते. तुम्ही बघू शकता खरी परिस्थिती काय आहे आणि बैलगाडी मागचं कशा काय काय गोष्टी चालू असतात.